नांदेडमधील एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका शेतकरी बापांचा मुलगा शेतात जातो, गळफास घेतो आणि तिचा पाठोपाठ तिचा बापसुद्धा आत्महत्या करतो. मित्रांनो, ही घटना एवढी लाजिरवाणी आहे की सरकारला सुद्धा लाज वाटत नाही. एका शेतकरी बापाला आपल्या मुलांना शिक्षणासाठी पैसेसुद्धा द्यायला नव्हते आणि म्हणून तो मुलगा शेतात जातो आणि झाडाला फाशी घेतो अगोदर. आणि त्या बापाची एवढी कहाणी अशी आहे की बाप सोयाबीन टाकतो आपल्या शेतात, सोयाबीन पीक होत नाहीत, त्याच सोयाबीनला भाव भेटत नाहीत आणि तूरसुद्धा तिचा भाऊ सांगतोय, आता मी न्यूजमध्ये बघितलंय, तिचा भाऊ सांगतोय की तूरसुद्धा पूर्ण उधळलेली आहे, म्हणजे पूर्ण खराब झालेली आहे. बापाजवळ एक रुपया राहत नाहीत आणि मुलगा मोबाईलसाठी शिक्षणासाठी पैसे मागतो, पण पैसे बापाजवळ निघत नाहीत. म्हणून संतापाने मुलगा आपल्या शेतात जातो आणि झाडाला गळफास घेतो. तो रात्री 10 वाजता जातो आणि रात्रभर पूर्ण परिवार त्यांना हुडकत बसतो, पण कुठेही सापडत नाहीत. मग नंतर सकाळी जेव्हा बाप शेतात जातो तेव्हा त्याला फासावर लटकलेला मुलगा दिसतो आणि पश्चातापाने बाप, माझ्या मुलासाठी मी काही करू शकलो नाही, म्हणून त्याच गळफासाने स्वतः सुद्धा फाशी घेतो. किती दुःखद ही बाब आहे की एका परिवाराला, शेतकरी परिवाराला अशा वेदना सोसाव्या लागतात. कमालची गोष्ट आहे, पण सरकारला काही याबद्दल काही दुःख वाटत नाही. शेतकरी मरतोय, दिवसेंदिवस आत्महत्या होते. यवतमाळ जिल्ह्यात हजारो आत्महत्या झाल्या आहे, दरवर्षी आत्महत्या वाढतात. ही नांदेडमधील घटना आहेत. आता नांदेडमध्ये सुद्धा आत्महत्या व्हायला लागला, पण सरकारला जाग येत नाहीत, शेतकऱ्याला भाव देत नाही. सोयाबीन हमी भाव 4900 असतो, पण सोयाबीन जातोय 3800 37 रुपयांनी. मग कसं काय होणार? सरकार सांगतोय की आम्ही 6000 रुपये भाव देणार शेतकऱ्यांना, विधानसभेत हे आश्वासनही देतोय, पण शेतकरी मात्र त्यांना वोट करतोय, परिणामी काहीच भेटत नाहीत. 37 रुपये भाव भेटतोय 49च्या जागी. अजून सरकार कर्जमाफीसुद्धा करायला तयार होतं विधानसभेत, पण आता कर्जमाफीसुद्धा काही नाही बोलत नाही कर्जमाफीवर. मग शेतकरी काय करणार? परिणामी शेतकऱ्यांना कर्ज बेमाड होतोय आणि कर्जापायी घर संसार चालवायला पैसे नसतात, म्हणून शेतकरी नाईलाजाने आत्महत्या करतोय. पण सरकारला एकच विनंती आहे की सरकारनी, या BJP सरकारनी, या महाराष्ट्र सरकारनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, कारण शेतकरी असल्यामुळेच महाराष्ट्र चालतोय, देश चालतोय, अख्खा जग चालतोय. अगर शेतकरी जर शेती सोडली तर जग कसं चालणार? परिणामी आता शेतकरी असं म्हणायला लागलंय की शेती सोडावी लागेल आणि दुसरं काही कामधंदा बघावा लागेल, कारण शेतकरी अगर शेती करणार नाहीत तर देश चालणारच नाहीत. म्हणून सरकारना एकच विनंती आहे की शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे आणि त्यांना आत्महत्या करण्यापासून दूर करावे, आत्महत्या करण्यापासून वाचवावे आणि शेतकऱ्यांचे आर्थिक बाजू मजबूत करावे, हीच मी सरकारला विनंती करतो. साहेब, आता तरी फडणवीस साहेब, आता तरी शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करा आणि शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. मागच्या 5 वर्षात तुम्ही काही नाही केलंय फडणवीस साहेब. तुमच्या काळात शेतकरी आत्महत्याच केलंय. आताही 5 वर्ष आहेत, आता या 5 वर्षात तरी तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवा, हीच विनंती करतोय.